नांदेडमध्ये एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झालाय. नेमकं प्रकरण काय सांगते. nanded जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातल्या जवळा गावात एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. इथे एका कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झाल्यामुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. लखे कुटुंबातील वडील रमेश लखे, आई राधाबाई लखे आणि त्यांची 2 तरुण मुलं उमेश तसेच बजरंग असे हे चौघे आहेत. यामध्ये 2 मुलांचे मृतदेह गावाजवळच्या रेल्वे रुळांवर आढळून आलेत, तर आई वडील घरात मृत अवस्थेत सापडलेत. प्राथमिक माहितीनुसार या घटनेमागे आर्थिक अडचणी कारणीभूत असाव्यात असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेत. यात आई वडिलांनी स्वतः स्वतःची हत्या केली आहे की यामागे काही वेगळं कारण आहे याचा सखोल तपास पोलीस करतायत. तर दुसरीकडे या दुर्दैवी घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात असून चौघांच्या मृत्यूने जवळा गावावर शोकाचं सावट पसरलंय.